चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमी सुद्धा 9 गाड्यात, 9 गाड्यात लढत चालू आहे. मैदान आहे. आदतला वेगवेगळ्या स्पीड, कोण आदत ठरतोय चौथ्या गुलाला आजचा मानकरी. कशी डोळ्याची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. सगळ्या गाड्या कशा पळतात, परंतु शेवटच्या क्षणी कुणाचा चलाखपणा कामी येणार?
अतिशय सुंदर.
चलाखपणा कामी आला. हात नाही, हात नाही, हातोडा आहे असा हा बाला ड्रायव्हर निवडीचा.
हो, मधनं पळणार या चला, मधनं पळणार सगळे बाहेरच्या मागं पाचवा सेमी वळाय, या चला बाहेर. हे मधनं पळणार.
या शिरसवडीच्या स्पायडर बैलाचे मालक विकास पाटोळे शिरसवडीकर यांच्याकडून सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली. छोट्या ड्रायव्हरने त्याबद्दल, प्रशांत ड्रायव्हरने त्याबद्दल प्रशांत ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि मोरासाठी ऑनलाईन 500चं बक्षीस आहे. कारण या मोरानं हा खोंड उजेडात आणला तो या ठिकाणी या खोंडाचा जुना जॉकी, त्यामुळं मालक काय विसरला नाही, मोरा मैदानात नाही, परंतु मोरासाठी 500चं बक्षीस पुकारलं आहे. मोरा मैदान बघत असेल तर आपल्या मोबाईलवरती 500 रुपये संध्याकाळपर्यंत पोहोचतील.
चला घ्या मैदान मोकळं करून घ्या.
वळवा 5 वळवा.
घ्या लावून घ्या, 5 लावून घ्या. 1 ला सार्थक पानशाप विरकरवाडी, 2 ला सिद्धा प्रसन्न संतोष हनुमंतराव अवताडे देवराजा भोसला 6:45 12, 3 ला परशुशेठ पाटील बेंगलोर, 4 ला अनिल पवार बलोडी गणेश दादा आंधळे, 5 ला बिरो खिळोबाबा प्रसन्न किरण जाधव यांचा आदर किंग छोटा भारत.